एकात्मिक पाठ्यपुस्तक बालभारती, इयत्ता -५वी, भाग 2, धडा 9वा, जनाई. या पाठाचे लेखक आहेत शंकर पाटील. दुपारची मोट थांबली तशी जनाई उसाच्या फडातून बाहेर आली. पाण्याची दारं मोडून कंबर धरली होती. पाल्यानं कापलेलं अंग सारं भगभगत होतं. केव्हा घरात जाऊन पडीन असं तिला झालं होतं. पण थेट वस्तीवर न जाता वाट वाकडी करून ती शेंगांच्या वावरात शिरली. आज सोमवार, दोन वेल उपटून घ्यावेत. पोरंही चार शेंगा खातील आणि आपल्याही पोटाला जरा आधार होईल म्हणून लगालगा ती शेंगांच्या वावरात आली नि भुलल्यागत बघत उभी राहिली. गॅसबत्तीच्या प्रकाशात हिरवागार शालू झागमाग करावा तसं ते वावर चमकत होतं. वर ऊन असलं तरी खाली गार वाटत होतं. शेंगांना आलेली पिवळी फुलं वेलबुट्टीगत दिसत होती. हिरव्या पिवळ्या रेशीम धाग्यांचा एक रुमालच खाली विणला होता. रात्रंदिवस घाम गाळून आपल्या हातांनी काढलेल्या त्या कशिद्याकडे बघत जनाई थोडा वेळ उभी राहिली आणि एकाएकी एक विमान चालल्याचा आवाज कानावर येऊ लागला. भर दुपारची वेळ आणि र र र करून आवाज कानावर येऊ लागला. अगं बाई, विमान! म्हणून तिनं वर बघितलं, पण वर काहीच नव्हतं. नुसतं कोरडं आभाळ पसरलं होतं. निळंभोर आभाळ, चिटपाखरूसुद्धा नव्हतं आणि र र र असा आवाज तेवढा कानावर येत होता. कुठून आवाज येतोय हे कळेना आणि झेंडू फुटल्यागत झाला. उभं राहायला नको म्हणून गडबडीनं वेल उपटायला खाली वाकली आणि विमान समोरून अंगावर आल्याचा भास झाला. खाली केलेली मान वर करून बघितली तर समोरच्या चार काकरीचे वेल उलथे पालथे होत होते. भुईमुगाच्या आऱ्या वर उचलत होत्या आणि पायाखालची जमीन हादरा देत होती. र र र असा आवाज जवळ येत होता आणि डोळ्यांनी बघितलं तर काळ्या ठिपक्यांची एक चार वाव तुळी अंगावर धावून येत होती. अगो बाई, साप! म्हणून जनाई झटक्यानं मागे फिरली आणि जमिनीला पाय न टेकता वारं सुटावं तशी पळत सुटली. मागे न बघता थेट वस्तीवर येऊन थडकली. धाबं दणाणून गेलं होतं. तिच्या जीवात जीव नव्हता. पोटात घाबरा पडला होता. अंग सारं घामानं थबथबलं होतं. तोंडावाटे शब्दच फुटत नव्हता. वाचाच गेल्यागत झाली होती. हातपाय थरथरत होते. ऊर धाडधाड करीत होता. वस्ती कशी गाठली हेच तिला समजलं नव्हतं. वस्ती गाठली हे तरी खरं का म्हणून ती भोवती बघत होती. मनाची खात्री करून घेत होती आणि आजूबाजूचे सारे भाऊबंद गोळा होऊन येत होते. बघता बघता सारी वस्ती गोळा होऊन आली.
कालवा उडाला. काय झालं आये? म्हणून पोरं पदराला धरून विचारू लागली. जमा झालेली सारी माणसं तोंडाकडे बघत राहिली. आता काय सांगायचं? ऊर अजून धडधडत होता. कानातला आवाज जात नव्हता. काही बोलणंच सुधरत नव्हतं आणि कसं सांगायचं? तोवर चुलत सासराही उठून आला आणि विचारू लागला, काय झालं जना? उन्हाची अशी आरडत पळत का आलीस? धाप लागलेला ऊर तिला धड बोलू देत नव्हता. घडला प्रसंग कसाबसा तिनं वर्णन केला आणि लोकांच्या तोंडाकडे बघत ती गप्पच बसून राहिली. ते ऐकून सारी वस्ती भ्याल्यागत झाली. भ्याच पडलं. आपल्या रानात एक भुजंग आहे. 15-20 एकर रान हिंडतोय असं आपलं वाडवडिलांकडून भाऊबंदांनीही ऐकलं होतं. ऐकून सगळ्यांना माहीत होतं. पण गेल्या 10 वर्षात त्याचं नाव कधी निघालं नव्हतं. कधी कुणाची गाठभेट नव्हती. एकदा दोनदा त्याची कात तेवढी रानात आढळली होती. त्यावर त्याचा कधी धूम नव्हता. कैक वर्षे त्याचा विसर पडल्यागतच झाला होता. त्यावर आज जनाईला दर्शन दिलं. वस्ती सारी चपापल्यागत झाली होती. जनाईच्या पोटात तर खड्डाच पडला. गोळा झालेले भाऊबंद निघून गेले आणि ऐकलेला आवाज कानात घुमत राहिला. एक विमान सारखं फिरत राहिलं. तरीही घरात बसून भागणारं नव्हतं. जीवाचा धडा करून जनाई शेतात जात राहिली. एक दिवस तो समोर येऊन ठाकल्यावर मात्र तिनं त्यालाच बजावलं. का बाबा आमची पाठ घेतलीयस? कशापायी भ्या दावाय लागलायस? आमच्या रानात वस्तीला राहिलायस तर आमची राखण करशील का भ्या दावशील? तूच राखण कराया पाहिजेस. कसं कसं चाललंय ते तू बघतोयस नव्हं? कशा तऱ्हेनं दिवस कंठाय लागलोय हे काय तुला माहीत नाही? बाबा, लई जीव वैतागलाय माझा. वस्तीला हैस आमच्या लई न्हाई, थोडी तरी तुला कळकळ याय पाहिजे. कुणाचं पाठबळ हाय का सांग बघू आम्हाला? माझ्याशिवाय कोण पुढं होऊन करणार हाय का आमच्या घरात? मग बाई माणसाला इनाकारणाची तरास देणं हे तुझं काम न्हाय. माझ्या वाटला तू जाऊ नयेस. हेच्या परास काय तुला मी आता जास्त सांगत नाही. सांगायचं ते तुला सगळं सांगितलंय. आता निवांत जरा झाडाखाली बसून भाकरी खाती तवर आपला कुठंतरी गपगार निघून जा कसा. माझी भाकरी खाऊन झाली म्हणजे जुंधळा कापायला लागणार बघ.
असं बसून कसं भागल? दिवस बुडूस्तोवर मला सगळं रान मोकळं कराया पायजे. हे बघ, आता शेवटचं तुला हात जोडतो. मी मरायाच आलोय. काय करायचं ते तुझं तू ठरीव. खाऊ मी भाकर आता? परवानगी घेतल्यागत करून जनाई तिथनं हलली. बांधाच्या एका झाडाखाली सावलीला येऊन बसली. फडक्यातली भाकरी काढून हातावर घेतली आणि रानाकडं बघत निवांत घास मोडू लागली. तिथे दोन घटका बसून तिनं सावचित्तानं जेवण केलं. दोन्ही भाकरी तेवढ्या पोटात घातल्या. संग आणलेलं तांब्याभर पाणी प्यायली. डर्रकन दोन ढेकर आले आणि मग ती उठली. आडवा पदर बांधून रानात शिरली. हातात विळा घेतला आणि मनगटासारखी धाटं भराभरा खाली जमिनीला लोळण घेऊ लागली.